काय होतंय, अंधार पडतोय. 200 रुपये, 250, 51, 55, 60 रुपये, 260, 70, 80 रुपये, 81, 82 रुपये, 83, 84 रुपये, 185 रुपये, 86, 87 रुपये, 88, 90, 290 रुपये, 200, 100 रुपये, 100, 180, 200, 250, 60, 70, 72, 75, 275, 76.
आता हे चांगलं कुठलं?
275 रुपये, 276, 77, 78, 80 रुपये, 280, 81 रुपये, 282 रुपये, 282 रुपये.
बळगट मामा आले.
285 रुपये, 285 रुपये. के 80, 180, 90, 200, 240, 42, 242, 43, 44, 45, 50, 60, 62, 65, 70, 280, 280. ए मांडू मांडू सचिन डावकर करू करू. हा नको नको. माऊली शे 91 बोलायचंय तुला करू मन डावकर. 100, 180, 200, 210, 20, 50, 260, 62, 68, 270, 72, 275, 76, 77, 78, 80, 280, 82, 285, 290 रुपये. One double N. थोडं गोन. 100, 180, 90, 200, 210, 20, 30, 35, 40, 50, 1 250, 60, 260, 62, 68, 70, 72, 75, 76, 78, 80, 280, 82, 285, 86, 88, 288 रुपये. वन डबल एन 50, 80, 200, 200 रुपये, 200, 210, 20, 35, 50, 250, 52, 252 पुढं गोन, 252 रुपये.
252 53 55 रुपये, 255 58 रुपये, 260 70 हलके, 260 65 68 70 रुपये, 270 रुपये, 271 रुपये, 275 रुपये. के मार्क.
डबल MS. ते ना 300 रुपये टूर आहे, त्यांचा माल आहे तो 300 जाऊ दे.
300 रुपये, 300 रुपये, 301 रुपया के हो मी मार्क. 100, 180, 90, 200, 250, 60, 62, 65, 68, 70, 72, 80, 280, 85, 290, डबल.